आदर्श पतसंस्थेच्या वतीने पेणकरांसाठी शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन. सामाजिक भावनेतून आदर्श पतसंस्था ही नेहमीच विविध उपक्रम राबवत असते. याचाच एक भाग म्हणून पेण शाखेच्या वतीने विद्यार्थी आणि नागरिकांसाठी शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असल्याचे पतसंस्थेचे संस्थापक सुरेश पाटील यांनी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी सांगितले. आदर्श पतसंस्था पेण शाखेच्या वतीने शालेय विद्यार्थी आणि नागरिकांसाठी शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन ॲडव्होकेट मंगेश नेने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक सुरेश पाटील, अध्यक्ष अभिजित पाटील, संजय राऊत, अरविंद वनगे, अप्पा सत्वे, संचालक रामभाऊ गोरिवले, अशोक शिंदे, पेण शाखा व्यवस्थापक संतोष बुद्रके आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज आदर्श पतसंस्था अलिबाग यांच्यातर्फे पेणमध्ये आमची एक शाखा आहे, तर त्या शाखेतर्फे इथे पेणमधील लहान मुलांसाठी आणि शिवप्रेमींसाठी आम्ही शस्त्र प्रदर्शन भरवले आहे. तर ह्या शस्त्र प्रदर्शनाचा उद्देश आहे की आपण पुस्तकात शिव इतिहास पूर्ण बघत असतो, वाचत असतो, पण त्याला प्रत्यक्ष अनुभवणं ही एक वेगळी पर्वणी असते. आणि ती आम्ही गेल्या महिन्यात अलिबागमध्ये एक लायन्स फेस्टिवल होतं, त्याच्यामध्ये भरवलं होतं आणि तिथला सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद बघून पेणमध्ये देखील असेच शस्त्र प्रदर्शन व्हावे असे आमचे स्थानिक संचालक श्री गोरविलेकर साहेब यांनी त्यांची इच्छा दाखवली आणि त्या इच्छेला मान देऊन श्री चवरकर जो परिवार आहे, ज्यांनी हे सगळे शस्त्र संकलन केलं आहे.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.